राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. पुरामुळे हवालदिल झालेल्या नागरिकांना काय दिलासा मिळणार याकडे लक्ष. आतापर्यंत नुकसान झालंय त्याची आकडेवारी सुद्धा समोर येईल. मदतीसंदर्भात काय निर्णय होणार याकडे लक्ष. महाराष्ट्रावर आभाळ फाटलंय, खजिन्याची खिडकी उघडा, दैनिक सामनामधून ठाकरेंच्या शिवसेनेची मागणी. राजकारण आम्ही करत नाही, तुम्ही करू नका असंही भाष्य. तर विरोधी पक्ष काय करतोय हा सत्ताधाऱ्यांचा प्रश्न मूर्खपणाचा असल्याचीही सामनातून टीका. मराठवाड्यात 2 दिवसांपासून पावसाची विश्रांती, मात्र जायकवाडी धरणाचं पाणी सोडल्यानं छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील भटाणा गावात अजूनही पाणी आहे. शेती सुद्धा पाण्याखाली गेली आहे, त्याचेच ही ड्रोन दृश्य आहेत. मुसळधार पावसामुळे नाशिक आणि पुण्यासह विविध भागातील भाजीपाल्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे भाज्यांचे दर तब्बल 20 ते 25% वाढलेत. भाजीपाल्याच्या वाढलेल्या दरांमुळे सामान्य ग्राहकांचं बजेट कोलमडलंय. मुसळधार पावसामुळे नागपूर जिल्ह्यात संत्रा, मोसंबी या उत्पादकांचं मोठं नुकसान झालंय. दिवाळीपूर्वी लवकरात लवकर वाढीव मदतीचं पॅकेज मिळावं, भाजप आमदार चरणसिंग ठाकूर यांची मागणी. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, त्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. मात्र अशातही धाराशिवच्या संचितपूर गावातील 27 शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी बँकांनी नोटीस पाठवल्या, त्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. धाराशिवमध्ये वसुलीसाठी बँकेनं शेतकऱ्यांना पाठवलेल्या नोटीस संदर्भातल्या एबीपी माझाच्या बातमीची पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून दखल. शेतकऱ्यांना पाठवल्या जाणाऱ्या नोटीस संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून अधिक माहिती घेणार अशी प्रतिक्रिया. धाराशिव जिल्ह्यात वडिलांचा मृत्यू झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी अधिकारी कर्तव्यावर. वडिलांचे अंत्यसंस्कार करून दुःख बाजूला सारलं आणि पूरग्रस्तांच्या मदतीला धाराशिव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष धावले. छत्रपती संभाजीनगरमधील जायकवाडी धरणातून होणाऱ्या पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलाय. धरणातील विसर्ग आता 1,41,480 क्युसेकनं कमी झालाय. त्यामुळे पैठण तालुक्यातील पुराचं पाणी ओसरण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूरच्या माढा आणि करमाळ्यातील पूरग्रस्त गावांना मोठा दिलासा. सीना नदीचा पूर ओसरायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे महापुराचा विळखा पडलेल्या अनेक गावांचा पुन्हा एकदा संपर्क, अनेक पूल वाहतुकीसाठी खुले. पूरग्रस्तांना आता तातडीच्या मदतीची गरज आहे. राज्यातील पावसाचा जोर आता ओसरणार आहे. पुढील 2 ते 3 दिवस राज्यातील पावसाचा जोर कमी होईल. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, नाशिक, पुणे घाट, सातारा घाट या परिसरात आज येलो अलर्ट देण्यात आलाय. तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज आहे. गोंदियाच्या तिरोडा तालुक्यातील गोविंद टोलामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची इमारत जीर्ण झाली आहे. तर वर्ग खोल्यांना गळती लागली आहे. शाळा व्यवस्थापन समिती आणि लोकसहभागातून शाळेवर ताडपत्रे टाकून विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
मराठवाड्यात पावसाचा जोर ओसरलाय, मात्र पूरस्थिती कायम आहे. जायकवाडीच्या 27 दरवाजांमधून सध्या 2,07,504 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. ही दुर्घटना टाळण्यासाठी आणि विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. सोलापुरात सीना नदीला आलेल्या पुरामुळे अनेक विद्यार्थ्यांचं भविष्य आता टांगणीला लागलंय. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्य पुराच्या पाण्यात वाहून गेलं. पुरामुळे तिऱ्हे गावातील विक्रम चंदन शिवेंच्या कागदपत्रांचा चिखल झालाय. मराठवाड्यात आलेल्या महाप्रलयामुळे येथील विद्यार्थ्यांचे प्रचंड नुकसान झालंय. पुरामुळे विद्यार्थ्यांची पुस्तकं आणि डॉक्युमेंट्स वाहून गेले. त्यामुळे पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना 12वीच्या परीक्षेचे फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ मिळाली आहे. शिंदेंच्या शिवसेनेचा Dussehra melava हा आझाद मैदानावरच आता होणार आहे. पाऊस असला तरी देखील मेळावा तिथेच होणार अशी माहिती आहे. त्या अनुषंगाने तयारी देखील सुरू करण्यात आली आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून Dussehra मेळाव्याचा पोस्टर जारी करण्यात आलाय. वाजत गाजत गुलाल उधळत या असं आवाहन, पोस्टरवर आझाद मैदानाच्या स्थळाचाही उल्लेख. श्री क्षेत्र नारायणगडावरील मनोज जरांगेंचा Dussehra melava हा साध्या पद्धतीनं होणार आहे. यंदा शेतकरी अडचणीत असल्यानं दसरा साध्या पद्धतीनं होईल, तसंच पूरग्रस्तांना मदत केली जाईल अशी गडाच्या महंतांची आणि समन्वयकांनी माहिती दिली आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती पाहता आष्टीतील मच्छिंद्रनाथ गडावर होणारा भाजपा आमदार सुरेश धस यांचा यंदाचा Dussehra melava स्थगित करण्यात आलाय. पारंपरिक पूजन आणि गडावर समाधी बांधकामाच्या शिलारोहण कार्यक्रमात मात्र ते सहभागी होणार आहेत. साताऱ्यात छत्रपती राजघराणा दसरा उत्सव साधेपणानं साजरा करणार आहे. यंदाचा सीमोल्लंघन सोहळ्याचा शासकीय खर्च देखील पूरग्रस्तांसाठी वर्ग करण्यात येणार आहे. छत्रपती उदयनराजे भोसलेंनी ही माहिती दिली. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे मुंबईत ठाणे पॅटर्न राबवणार आहेत. विविध समाज, जात किंवा व्यवसायनिहाय असे 25 ते 30 सेल शिवसेनेत स्थापन करून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मायक्रो मॅनेजमेंटवर भर दिला जाणार आहे अशी माहिती आहे. शिंदेंकडून शिवसेनेशी संलग्न असलेली स्थानीय लोकाधिकार समिती ही Marathi भाषिक आणि भूमिपुत्रांसाठी काम करणारी संघटना पुन्हा कार्यान्वित केली जाणार आहे. माजी खासदार गजानन कीर्तिकर यांच्या नेतृत्वात ही संघटना पुन्हा कार्यान्वित होणार आहे अशी माहिती आहे. जालन्यात धनगर आंदोलक दीपक बोऱ्हाडेंच्या उपोषणाचा आज 14वा दिवस आहे. एसटी प्रवर्गात धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी उपोषण. धनगर शिष्टमंडळानं वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. अहिल्यानगर शहरात काल रास्ता रोकोनंतर झालेल्या दगडफेक प्रकरणी 200 जणांवर गुन्हा दाखल. तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन गुन्हा दाखल केलाय.
अहिल्यानगरमध्ये जमावानं तोडफोड आणि रिक्षांच्या काचा फोडल्याचा नवीन व्हिडिओ समोर आलाय. कालच्या राड्यात आंदोलकांच्या दगडफेकीत 7 पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची माहिती आहे. तर पोलिसांनी आतापर्यंत 39 जणांना ताब्यात घेतलंय. अहिल्यानगरमध्ये लाठीचार्ज झालेल्या कोठला परिसरात तणावपूर्ण सध्या शांतता आहे. राज्य राखीव दलाच्या 3 तुकड्या तैनात करण्यात आल्यात. आक्षेपार्ह पोस्टरवरून अहिल्यानगर शहरात मोठा राडा झाला होता. दरम्यान मुस्लिम समाजाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला होता. देशाचं नाव खराब होईल असं कोणतंही कृत्य नको. अहिल्यानगरमधील राड्यानंतर Maharashtra अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांचं मुस्लिम बांधवांना आवाहन. घटनेबाबत पोलीस अधीक्षकांकडून फोनवर बोलत आढावा घेतला. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरात एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांची आज सभा आहे. मात्र काल झालेल्या राड्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून सभेसाठी अद्याप परवानगी नाही. मुंबईतल्या गोवंडीतील देवनारमध्ये जन्म प्रमाणपत्र घोटाळा झाल्याचा किरीट सोमय्यांचा आरोप आहे. 103 अपात्र घुसखोरांनी फसवणूक करत जन्म प्रमाणपत्र प्राप्त केल्याचं सोमय्यांनी सांगितलं. कारवाईच्या मागणीसाठी सोमय्या पोलिसांकडे जाणार आहेत. ड्रग्ज प्रकरणात अभिनेत्री Rhea chakraborty ला मुंबई उच्च न्यायालयानं दिलासा दिलाय. रियाच्या जामिनाची अट शिथिल. तपास अधिकाऱ्यांच्या पूर्वसूचना देऊन परदेशात जाण्यास उच्च न्यायालयाकडून परवानगी. पुणे पोलिसांना गुंगारा देऊन निलेश घायवळ 90 दिवसांच्या व्हिसावर स्वित्झर्लंडमध्ये पळालाय. दरम्यान एवढे गुन्हे दाखल असताना पासपोर्ट व्हिसा कसा मिळाला याचा शोध आता पुणे पोलीस घेत आहेत. हत्येप्रकरणी कारागृहातून आरोपीची सुटका झाल्यानंतर आरोपीची मिरवणूक काढण्यात आली. तर आरोपीच्या मित्रांनी मिरवणुकीचा व्हिडिओ व्हायरल केलाय. पोलिसांनी आरोपी आणि त्याच्या साथीदारांची धिंड काढली आणि 22 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. गोंदिया कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊराव उके आणि कनिष्ठ लिपिक हेमेंद्र पटले भंडारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले आहेत. बाजार समितीत स्थायी कर्मचारी म्हणून नियुक्तीसाठी 1.5 लाखांच्या लाचेची रक्कम स्वीकारताना त्यांना ताब्यात घेण्यात आलं. सांगलीच्या तासगाव तालुक्यातील कवठे एकंदमधील स्फोट प्रकरणी 7 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दसऱ्यासाठी विनापरवाना शोभेची दारू बनवताना स्फोट झाला होता. अकोल्यात सावत्र बापाचा 5 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार. शासकीय रुग्णालयात चिमुकलीवर उपचार सुरू. खदान पोलिसांनी नराधम सावत्र बापाला अटक केली. पत्नी नांदायला येत नसल्याच्या कारणातून पतीनं पत्नीची हत्या केली आहे. पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली. नवी मुंबईच्या कोरवे गावातील ही घटना आहे.
आणि या वेगवान घडामोडींसोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.
शताब्दी तपस्येची, शताब्दी सेवा कार्याची, शताब्दी संघर्षाची, शताब्दी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची. शतसाधना संघ एक अध्याय अनेक. 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 आणि रात्री 8 वाजता फक्त ABP माझावर.
मेरे सिक्स पैक तो देखें।
वो तो मेरे पास भी है। Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday.
और संडे
तुम और ये।
कोजी।
ये नहीं तो कुछ नहीं।
राम बंधू लोणचं.
आता प्रत्येक जण आहे लक्की, कारण कॅशबॅक आहे नक्की. गोल्ड जिंका, मोबाईल जिंका, सोबत शानदार कार ही जिंका. प्रत्येक बरणीवर संधी चार, चारही संधी धमाकेदार.
आता राम बंधू लोणच्या सोबत प्रत्येक जण जिंकेल.
सगळं सेट आहे, पण फील मिसिंग आहे.
आता येईल फेस्टिव्ह वाली फिलिंग. यामाहा सोबत फेस्टिव्ह वाली फिलिंग. खरेदी करा आणि बचत करा 18,532 रुपयांपर्यंत.
आदित्य ठाकरेंनी शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईवरून सरकारवर निशाणा साधलाय. Maharashtra तल्या शेतकऱ्यांचं घोर दुर्दैव आहे की सध्या Maharashtra त निवडणुका नाहीयेत, नाहीतर केंद्रातलं आणि राज्यातलं भाजप सरकार शेतकऱ्यांच्या मदतीचे मोठे मोठे आकडे जाहीर करण्यात अग्रेसर असतं आणि मदतीपेक्षा मोठ्या जाहिराती करण्यासाठी धडपडत असतं. आता मात्र सगळा खर्च फक्त जाहिरातींवर चाललाय. निवडणुका झाल्या की शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं हे सरकार विसरतं असं म्हणत आदित्य ठाकरेंनी सरकारवर हल्लाबोल केला. कर्जमाफी आता नाही तर मग कधी देणार, निवडणुका जवळ आल्या की देणार का, असं म्हणत ठाकरेंनी सरकारला सवाल केलाय. मराठवाड्यात सध्या पावसाचा जोर ओसरलाय, मात्र पूरस्थिती कायम आहे. जायकवाडीच्या 27 दरवाजांमधून सध्या 2,07,504 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. सध्या जिल्ह्यातील सर्व सिंचन प्रकल्प भरले असून नद्यांमध्ये पाण्याचा मोठा विसर्ग सुरू आहे. कोणत्याही प्रकारची दुर्घटना टाळण्यासाठी आणि विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन आज जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. ही सुट्टी केवळ विद्यार्थ्यांना असून शिक्षकांना कार्यालयात हजर राहावं लागेल अशी माहिती आहे. सोलापुरातील पूरग्रस्तांसाठी अभिनेत्री भूमी पेडणेकर आता सरसावली आहे. भूमी पेडणेकरनं सोलापुरातील पूरग्रस्तांना मदतीचा किट पाठवला. सोलापूर जिल्ह्यातील मंगोळी गावासाठी भूमी पेडणेकरनं मदत केली आहे. सामाजिक कार्यकर्ते हुसेन मंसुरी यांच्या संस्थेमार्फत सोलापूरमधील पूरग्रस्तांना भूमी पेडणेकरनं मदतीचा हात पुढे केलाय.
छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. शेतातील 10 ते 15 फूट जमीन खरडून गेली आहे. घरात 3 दिवस पाणी राहिल्यानं घरातील धान्याला कोंब फुटलेत. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकरी नुकसान भरपाईची मागणी आता करतायत. लातूरच्या निलंगा तालुक्यातील कलांडी, खडक उमरगा आणि डांगेवाडी गावात काल भूगर्भातून भयानक आवाज आले. 2 तासात 5 वेळा विचित्र आवाज आले. अचानक झालेल्या या घटनेमुळे नागरिकांनी घराबाहेर पळ काढत पावसात रस्त्यावर आश्रय घेतला. हजारो नागरिक रात्रभर पावसात रस्त्यावर थांबले असून संपूर्ण गावात सध्या भीतीचं वातावरण आहे. आम्ही वारंवार प्रशासनाला माहिती दिली पण कुणीही गावात फिरकलं नाही असा आरोप गावकऱ्यांनी केलाय. आवाजानंतर जमिनीमध्ये कंप जाणवत असून घरांच्या भिंती थरथरतायत. त्यामुळे गावात अफवांना सुद्धा उधाण आलंय. काहींचं म्हणणं आहे की हे भूगर्भातील हालचालींमुळे होत असावं, तर काहींनी भूकंपाचा इशारा असल्याची भीती व्यक्त केली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. शेतातील 10 ते 15 फूट जमीन खरडून गेली आहे. घरात 3 दिवस पाणी राहिल्यानं घरातील धान्याला कोंब फुटलेत. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकरी नुकसान भरपाईची मागणी आता करतायत. मराठवाड्यात सध्या पावसाचा जोर ओसरलाय, मात्र पूरस्थिती कायम आहे. जायकवाडीच्या 27 दरवाजांमधून सध्या 2,07,504 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. सध्या जिल्ह्यातील सर्व सिंचन प्रकल्प भरले असून नद्यांमध्ये पाण्याचा मोठा विसर्ग सुरू आहे. कोणत्याही प्रकारची दुर्घटना टाळण्यासाठी आणि विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन आज जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. ही सुट्टी केवळ विद्यार्थ्यांना असून शिक्षकांना कार्यालयात हजर राहावं लागेल अशी माहिती आहे.
Website, YouTube, Facebook, Instagram, X platform अनेक, पसंती एक. सोशल मीडियाचा राजा ABP Majha. Website, YouTube, Facebook, Instagram, X platform अनेक, पसंती एक. सोशल मीडियाचा राजा ABP Majha.
ST प्रवर्गात धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी जालन्यात धनगर आंदोलक दीपक बोराडेंच्या उपोषणाचा आज 14वा दिवस आहे. धनगर शिष्टमंडळानं वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल भेट घेतली. अर्जुन खोतकर यांच्यासोबत प्रकाश अण्णा शेंडगे यांची देखील यावेळी उपस्थिती होती. वर्षा निवासस्थानी ही बैठक पार पडली. मुख्यमंत्र्यांनी कायदेशीर प्रक्रियेबाबत स्वतः लक्ष देणार असं आश्वासन दिलंय. दरम्यान आज दीपक बोराडे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. आज 11 वाजता बोराडेंची पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. सोलापुरातील पूरग्रस्तांसाठी अभिनेत्री भूमी पेडणेकर आता सरसावली आहे. भूमी पेडणेकरनं सोलापुरातील पूरग्रस्तांना मदतीचा किट पाठवला. सोलापूर जिल्ह्यातील मंगोळी गावासाठी भूमी पेडणेकरनं मदत केली आहे.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अतिवृष्टीमुळे सांगली जिल्ह्यातल्या द्राक्ष बागांना मोठा फटका बसला असून सरसकट द्राक्ष बागांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी Maharashtra द्राक्ष बागायतदार संघाकडून करण्यात आली आहे. यंदा ऑक्टोबर संपत आला तरी देखील द्राक्षांमध्ये घड निर्मिती झालेली नाहीये. अतिवृष्टी आणि बदलता हवामानाचा फटका बसलेला आहे, त्यामुळे द्राक्ष आणि बेदाण्याचं उत्पादन प्रचंड प्रमाणात घटणार आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडणार असून सरकारनं पंचनामे करण्याऐवजी द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता करण्यात येते.
परकीय चलन आम्ही सांगली जिल्ह्यातनं 1200 कोटीचं द्राक्ष शेती मिळवून देत असते. हा असं मिळवून देणाऱ्या ह्या शेतीला जरा थोडीशी चालना देण्यासाठी, थोडासा आर्थिक आधार देण्यासाठी Maharashtra शासनानं सरकारनं अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईत समावेश करावा. तसंच इतर पिकांचाही तुमच्या काय असेल तर त्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातला ऊस असेल, भाजीपाला असेल, केळी, इतर डाळिंब, फुलं याच लोकांचा विचार करावा अशी Maharashtra शासनाला आमची मागणी आहे.
आणि पुन्हा एक छोटासा ब्रेक, बघत रहा Abp majha.
राम बंधू लोणचं.
आता प्रत्येक जण आहे लकी, कारण कॅशबॅक आहे नक्की. गोल्ड जिंका, मोबाईल जिंका, सोबत शानदार कार ही जिंका. प्रत्येक बरणीवर संधी चार, चारही संधी धमाकेदार.
आता राम बंधू लोणच्या सोबत प्रत्येक जण जिंकेल.
कॅनडा सरकारनं बिश्नोई गँगला आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलंय. हत्या, खंडणी, ड्रग्ज आणि हत्यारांच्या तस्करीचे गंभीर आरोप करत कॅनडा सरकारनं बिश्नोई गँगवर बंदी घातली. कॅनडाचे सार्वजनिक सुरक्षा मंत्री गैरी आनंद संगरी यांनी ही घोषणा केली आहे. कॅनडा सरकारकडून थेट आतंकवादी संघटना असा शिक्का बसल्यामुळे या गँग विरोधात आंतरराष्ट्रीय स्तरावर कठोर कारवाई होण्याची आता शक्यता आहे. सोलापुरातील पूरग्रस्तांसाठी अभिनेत्री भूमी पेडणेकर आता सरसावली आहे. भूमी पेडणेकरनं सोलापुरातील पूरग्रस्तांना मदतीचा किट पाठवला. सोलापूर जिल्ह्यातील मंगोळी गावासाठी भूमी पेडणेकरनं मदत केली आहे. सामाजिक कार्यकर्ते हुसेन मंसुरी यांच्या संस्थेमार्फत सोलापूरमधील पूरग्रस्तांना भूमी पेडणेकरनं मदतीचा हात पुढे केलाय. छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. शेतातील 10 ते 15 फूट जमीन खरडून गेली आहे. घरात 3 दिवस पाणी राहिल्यानं घरातील धान्याला कोंब फुटलेत. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकरी नुकसान भरपाईची मागणी आता करतायत. लातूरच्या निलंगा तालुक्यातील कलांडी, खडक उमरगा आणि डांगेवाडी गावात काल भूगर्भातून भयानक आवाज आले. 2 तासात 5 वेळा विचित्र आवाज आले. अचानक झालेल्या या घटनेमुळे नागरिकांनी घराबाहेर पळ काढत पावसात रस्त्यावर आश्रय घेतला. हजारो नागरिक रात्रभर पावसात रस्त्यावर थांबले असून संपूर्ण गावात सध्या भीतीचं वातावरण आहे. आम्ही वारंवार प्रशासनाला माहिती दिली पण कुणीही गावात फिरकलं नाही असा आरोप गावकऱ्यांनी केलाय. आवाजानंतर जमिनीमध्ये कंप जाणवत असून घरांच्या भिंती थरथरतायत.
त्यामुळे गावात अफवांना सुद्धा उधाण आलंय. काहींचं म्हणणं आहे की हे भूगर्भातील हालचालींमुळे होत असावं, तर काहींनी भूकंपाचा इशारा असल्याची भीती व्यक्त केली आहे. आदित्य ठाकरेंनी शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईवरून सरकारवर निशाणा साधलाय. Maharashtra तल्या शेतकऱ्यांचं घोर दुर्दैव आहे की सध्या Maharashtra त निवडणुका नाहीयेत, नाहीतर केंद्रातलं आणि राज्यातलं भाजप सरकार शेतकऱ्यांच्या मदतीचे मोठे मोठे आकडे जाहीर करण्यात अग्रेसर असतं आणि मदतीपेक्षा मोठ्या जाहिराती करण्यासाठी धडपडत असतं. आता मात्र सगळा खर्च फक्त जाहिरातींवर चाललाय. निवडणुका झाल्या की शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं हे सरकार विसरतं असं म्हणत आदित्य ठाकरेंनी सरकारवर हल्लाबोल केला. कर्जमाफी आता नाही तर मग कधी देणार, निवडणुका जवळ आल्या की देणार का, असं म्हणत ठाकरेंनी सरकारला सवाल केलाय. सोलापुरातील पूरग्रस्तांसाठी अभिनेत्री भूमी पेडणेकर आता सरसावली आहे. भूमी पेडणेकरनं सोलापुरातील पूरग्रस्तांना मदतीचा किट पाठवला. सोलापूर जिल्ह्यातील मंगोळी गावासाठी भूमी पेडणेकरनं मदत केली आहे. सामाजिक कार्यकर्ते हुसेन मंसुरी यांच्या संस्थेमार्फत सोलापूरमधील पूरग्रस्तांना भूमी पेडणेकरनं मदतीचा हात पुढे केलाय. मराठवाड्यात सध्या पावसाचा जोर ओसरलाय, मात्र पूरस्थिती कायम आहे. जायकवाडीच्या 27 दरवाजांमधून सध्या 2,07,504 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. सध्या जिल्ह्यातील सर्व सिंचन प्रकल्प भरले असून नद्यांमध्ये पाण्याचा मोठा विसर्ग सुरू आहे. कोणत्याही प्रकारची दुर्घटना टाळण्यासाठी आणि विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन आज जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. ही सुट्टी केवळ विद्यार्थ्यांना असून शिक्षकांना कार्यालयात हजर राहावं लागेल अशी माहिती आहे. एसटी प्रवर्गात धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी जालन्यात धनगर आंदोलक दीपक बोऱ्हाडेंच्या उपोषणाचा आज 14वा दिवस आहे. धनगर शिष्टमंडळानं वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल भेट घेतली. अर्जुन खोतकर यांच्यासोबत प्रकाश अण्णा शेंडगे यांची देखील यावेळी उपस्थिती होती. वर्षा निवासस्थानी ही बैठक पार पडली. मुख्यमंत्र्यांनी कायदेशीर प्रक्रियेबाबत स्वतः लक्ष देणार असं आश्वासन दिलंय. दरम्यान आज दीपक बोराडे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. आज 11 वाजता बोराडेंची पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. शेतातील 10 ते 15 फूट जमीन खरडून गेली आहे. घरात 3 दिवस पाणी राहिल्यानं घरातील धान्याला कोंब फुटलेत. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय.